नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बापू भगवान ताके. स्वागत आहे तुमचं आपल्या AGRO LIFE DAIRY FARM या चॅनल. मागील दोन व्हिडिओमध्ये आपण 1 ते 3 व 3 ते 6 या दोन वयोगटातील कालवडींचे संगोपन बघितले. आज मी माझ्या गोट्यातील 6 ते 12 याच्यातील तुम्हाला संगोपन सांगणार आहे. तर 1 ते 3 व 3 ते 6 मध्ये आपण जर कारवड व्यवस्थित घेतली, म्हणजे तिची व्यवस्थित काळजी घेतली, सगळा प्रोटोकॉल जर व्यवस्थित केला, तर 6 ते 12 मध्ये आपल्याला कारवडीचं फक्त वजन जास्तीत जास्त कसं वाढेल याच्याकडे लक्ष द्यायचं असतं. तर ह्या 6 ते 12 महिन्याच्या कालवडीत माझ्या, तर माझा असा अनुभव आहे, जर तुम्ही 12 महिन्यापर्यंत कालवडीची जर व्यवस्थित तयारी केली तर 12व्या महिन्या 11 ते 12 महिन्यापर्यंत कालवडीचं वजन हे कमीत कमी 300 आणि जास्तीत जास्त 350 किलो होतं. तर ते कसं होतं, तर ह्या कालवडींना 6 महिन्याच्या पुढं आपण काय करतो, ग्रोवर देतो. 1 ते 6 पर्यंत स्टार्टर दिलेलं असतं, 6 महिन्यापासून पुढं आपण ग्रोवर देतो. ग्रोवर आणि त्यांना दिवसभर म्हणजे त्यांनी खाऊन चारा शिल्लक राहायला पाहिजे इतक्या पटीत आपण चारा देतो. तर याचा फायदा असा होतो की त्यांनी जेवढी त्यांची शरीराची वाढ जी वाढ आहे, त्यांना जशी भूक लागते तशा प्रमाणात ते येऊन चारा खातात. आता राहिलं ग्रोवरचा विषय, तर ग्रोवर शेतकऱ्याची जरा बघितलं तर ग्रोवर शेतकऱ्याला घालणं 2 टाईम एका कारवडीला 2 किलो ग्रोवर गेलं पाहिजे असं कंपनीचं रिकमेंड आहे. तर 2 किलो ग्रोवर देऊन कॉस्टिंग बसत नाही. जास्त प्रमाणात जर कारवडी असेल तर तेवढ्या प्रमाणात कालवडींना ग्रोवर जर दिलं, समजा 5 कारवडी जर दिवसाला 10 किलो ग्रोवर दिलं, 10 किलो ग्रोवरची कॉस्टिंग जर केली तर ती 300 रुपये होती. तर मी माझा एक फॉर्म्युला बनवला आहे, त्यात मी काय करतो, तूर चुनी असेल, गव्हाचा भरडा असेल, मकाचा भरडा असेल आणि सोया डीओसी असा एक प्रकारचा मिक्सचर करतो. त्यात मिनरल मिक्सचर मिक्स करून देतो आणि एक टाईम कंपनीचं फीड आणि एक टाईम हे असं दोन्ही टायमाचं मी फिडिंग देतो. आणि मग त्यात काय होतं, कॉस्टिंग जी आपली, तर मिक्सचर जे मी फॉर्म्युलेशन बनवतो त्याची कॉस्टिंग मला 20 ते 22 रुपये किलोपर्यंत पडते. त्याच्यामुळं काय आणि रिझल्ट पण छान येतात. म्हणजे साधारणतः कालवडीचं वजन दिवसाला 700-800 ग्रॅम, काही कालवडी ह्या 1 किलोपर्यंत पण वाढतात. आता ते ब्रीडवरती असतं, पण जर ॲव्हरेजली कॅल्क्युलेट जर केलं आपण तर 12 महिन्याचे किती 12 महिने म्हणजे 1 वर्ष ते 365 दिवस, 365 दिवसात आपल्याला कमीत कमी 300 दिवसाला आपल्याला 700 किलो 700 ग्रॅम वजन एवढं ती कारवड गेन करते. तर यात आपण परत तोच फॉर्म्युला टोनो फॉस्फरस ED3 हे परत रिपीट करायचं, डिवर्मिंगचं शेड्यूल व्यवस्थित ठेवायचं आणि ह्या 6 ते 12 महिन्यात जो वयोगट आहे यात तुम्ही जास्तीत जास्त कारवडींना वाळलेला चारा, मुरघास त्यांना पूर्ण म्हणजे त्यांना 24 तास त्यांच्यासमोर चारा राहिला पाहिजे. 24 तास त्यांच्यासमोर चारा राहिल्यानंतर चारा खाऊन शिल्लक जर राहिला तर त्या पटीत त्या खातात, त्या पटीत त्यांचं वजन वाढतं. म्हणजे ह्या याच्यात तुम्ही फिडिंग जे आहे खूप महत्त्वाची. म्हणजे तुम्ही कंपनीचं फीड जरी कमी ठेवलं पण जर त्या तुलनेत जर तुम्ही जर मुरघास, आणि सगळ्यात महत्त्वाचं जर मुरघास तुमच्याकडे भरपूर प्रमाणात असेल तर तुम्ही तो दिला तर कारवडीचं वजन भरपूर वाढते. धन्यवाद.
चल पाऊले खुणा सोडती पुन्हा वादळे मनाची, पंख सोनेरी नवे लावूनी झेप ही आकाशी. जंग जंग हे पुन्हा पछाडू भीती रे कोणाची, जिंकण्या जग हे स्पर्धा ही स्वतःशी. झटूया.